नमस्कार, Sunita kitchen recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरगुती पद्धतीने दुधी भोपळ्याचे भजी कसे बनवायचे. एक छोटा भोपळा कोवळा घेऊन त्याची वरची स्किन मी काढून घेतलेली आहे आणि बाहेरच्या बाजूने किसून घेतलेला आहे. आतल्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. साधारणतः पावशेर किस या प्रमाणात घेतलेला आहे. या कपाने दोन कप इतका किस घेतलेला आहे. या मेजरमेंट कपाने मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. एक कप बेसन, पाव चमचा खाण्याचा सोडा. भज्यासाठी लागणारं काही साहित्य घेतलेलं आहे, आता आपण बघूया. तर इथे मी तिखट हिरवी मिरची पाच ते सहा चिरून घेतलेले आहेत, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा ओवा. आता हे सर्व या बाउलमध्ये टाकून घ्यायचं. लाल तिखट, हळद, ओवा, कोथिंबीर, हिरवी मिरची. मसाले टाकून झालेत. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व मळून घ्यायचं. तर भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे पहिला कोरडंच मळून घेऊया भोपळ्यामध्ये. बघू शकता इथे कोरडं मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये पाव चमचा कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. आता लागेल तसं पाणी टाकून बॅटर आपलं तयार करून घेऊया. इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर लागेल तसं पाणी टाकून मी तयार केलेलं आहे. तर साधारणतः आपल्याला वड्याला जसं बॅटर बनवतो त्या पद्धतीने असं घट्ट बॅटर बनवून घेतलेलं आहे. तयार केलेलं या बॅटरचं भजी बनवून घेऊया. भजी सोडण्यासाठी इथे मी एक उलतान घेतलेला आहे. तर या उलताण्याला तेल लावून घ्यायचं. उलताण्यावर तयार करून भजी आपण सोडायचे आहेत तेलामध्ये. तर एकीकडे मी तेलही गरम करून घेतलेलं आहे. आता थंडीचा मोसम चालू झालेला आहे, त्याच्यामुळे शरीरासाठी उष्णता भेटण्यासाठी इथे मी तीळ घेतलेले आहेत, तिळाचा वापर करणार आहोत. या उलताण्यावरती थोडेसे तीळ पसरून घ्यायचे पहिला.
तीळ पसरल्यानंतर या बॅटरमधला थोडासा बॅटरचा भाग घ्यायचा व या उलताण्यावरती ठेवायचा. पाण्याचा हात घेऊन या उलताण्यावरती हे बॅटर पसरून घ्यायचं. आपल्याला इथे चपटी भजी बनवून घ्यायची आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे या उलताण्यावरती पसरून घ्यायचं. तर इथे पसरून झालेलं आहे. याच्यावरती थोडेसे परत तीळ टाकून घ्यायचे. हलक्या हाताने तीळ प्रेस करून घ्यायचे. एकीकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता चपटी भजी सोडून घेऊया. तर इथे मी उलतान घेतलेलं आहे, भजी घेतलेलं. तर दुसरं एक उलतान घ्यायचं आणि अलगद हाताने या उलताण्याने तेलामध्ये सोडून द्यायचं. याच प्रकारे तेलामध्ये मी सर्व भजी सोडून घेणार आहे. बघू शकता इथे भजी तेलामध्ये सोडून झालेले आहेत. उलटून घेऊया. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे. कुरकुरीत बनेपर्यंत तळून घ्यायचे. बघू शकता इथे कुरकुरीत बनेपर्यंत व्यवस्थित तळलेले आहेत. बबल्स ही कमी झालेले आहेत. आता तळलेले भजी एका डिशमध्ये काढून घ्यायचे. तर पूर्णपणे भज्यातलं तेल नितळून घ्यायचं आणि काढून घ्यायचे. तर बघू शकता इथे आपली भजी काढून झालेली आहेत. याच प्रकारे मी सर्व भजी तळून घेणार आहे. बघू शकता इथे सर्व भजी तळून तयार झालेले आहेत. तर बघू शकता इथे गरमागरम अशी दुधी भोपळ्याची भजी तयार झालेली आहे. तर ही मी भजी चपटी बनवून घेतलेली आहे. तर एक भजी मी तोडून दाखवणार आहे. बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट अशी ही भजी तयार झालेली आहे. ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita kitchen recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.